श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये hartalika व्रताची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. hartalika व्रताचे महत्त्व काय आहे, हरतालिकेचे जे आपण व्रत करतो तर या व्रताचे नियम काय असणार आहेत, तसेच कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्याच आहेत, अन्यथा आपण जी हरतालिकेची पूजा करतो तर ती अपूर्ण राहील. कुमारिकांनी हे व्रत करावे का, विधवा स्त्रिया हे व्रत करू शकतात का, आणि जर हरतालिकेची मूर्ती नसेल तर मग पूजा कशी करावी, पूजेमध्ये आपण हरतालिकेच्या मूर्तीऐवजी काय वापरावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर मैत्रिणींसोबत सुद्धा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. hartalika हे हिंदू धर्मातील महिलांसाठी सांगितलेले एक धार्मिक व्रत आहे. हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्येला घेऊन गेली म्हणून पार्वतीला हरितालिका असे म्हणतात. hartalika व्रतालाच हरितालिका तीज किंवा हरितालिका तीजा असे सुद्धा म्हटले जाते. हे व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी पाळले जाते. या दिवशी महिला माता पार्वतीची मनापासून पूजा करतात आणि उपवास केला जातो. तसेच हा उपवास जो आहे तर तो दुसऱ्या दिवशी सोडला जातो. उत्तर प्रदेश, बिहारमध्ये साजरा केला जाणाऱ्या करवा चौथपेक्षा सुद्धा हा जो उपवास आहे तर तो अत्यंत कठीण मानला जातो. दिवसभर उपवास करून दुसऱ्या दिवशी पूजा करूनच हा उपवास सोडावा असे सांगितले आहे. हे व्रत सर्वप्रथम माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी केले होते. त्यांना अनुसरून माता पार्वती आणि शिव तर यांच्यासारखे वैवाहिक जीवन मिळावे म्हणूनच महिला हे व्रत करत असतात. देवी पार्वतीला शिवशंकर यांना पतीच्या स्वरूपामध्ये प्राप्त करण्यासाठी तब्बल 107 वेळा जन्म घ्यावा लागला होता आणि 108वा जन्म घेतल्यानंतर माता पार्वतीच्या कठोर तपश्चर्येनंतर आणि तिच्या भक्तीमुळे भगवान शिव प्रसन्न होऊन तिला पत्नी म्हणून त्यांनी स्वीकारले होते आणि म्हणूनच या hartalika व्रताला विशेष असे महत्त्व दिले जाते. कोणतीही स्त्री सर्व नियम पाळून या व्रताची जर उपासना करेल तर त्या स्त्रीवर माता पार्वतीने प्रसन्न होऊन तिच्या पतीला दीर्घायुष्य लाभेल तर असे वरदान दिले होते. तसेच सर्व स्त्रिया ज्या आहेत तर त्या हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी ठेवत असतात आणि सर्व व्रतामध्ये खास असे हे व्रत मानले जाते. ज्याप्रमाणे सर्व नक्षत्रांमध्ये चंद्र श्रेष्ठ आहे, सर्व ग्रहांमध्ये सूर्य श्रेष्ठ आहे, सर्व देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ आहेत, नद्यामध्ये गंगा श्रेष्ठ आहे, तर त्याचप्रमाणे सर्व व्रतामध्ये hartalika व्रत हे सर्वश्रेष्ठ मानले जाते.
जी स्त्री हे व्रत करते तर तिच्यावरती माता पार्वतीची विशेष कृपा राहते. हे व्रत करताना माता पार्वतीने अन्न पाण्याचा त्याग केला होता, म्हणूनच हे व्रत निर्जली केले जाते. हे व्रत जे आहे तर ते पार्वतीने महादेवांना मिळवण्यासाठी केले होते. या व्रतामुळेच माता पार्वतीला भगवान शिव जे आहेत तर ते पती म्हणून प्राप्त झाले आणि म्हणूनच मनासारखा जोडीदार मिळावा तर यासाठी कुमारिका ज्या आहेत तर त्यासुद्धा हे व्रत करत असतात. तसेच अखंड सौभाग्यासाठी सौभाग्यवती स्त्रियासुद्धा हे व्रत करत असतात. आता मग कुमारिकांनी हे व्रत करावे का? तर कुमारिकासुद्धा आपल्याला आयुष्याचा जोडीदार चांगला मिळावा, भगवान शंकरांसारखे पती मिळावेत म्हणून हे व्रत करू शकतात. तसेच सौभाग्यवती तर हे व्रत करूच शकतात, परंतु विधवा ज्या आहेत तर त्यासुद्धा हरतालिकेचा उपवास करू शकतात. हरतालिकेचा उपवास एकदा आपण धरला की तो आजन्म पाळायचा असतो, मध्येच सोडायचा नसतो. त्यामुळे विधवा ज्या आहेत तर त्यांनी एक वेळ पूजा नाही केली तरी चालेल, परंतु हरतालिकेचा उपवास करावा आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी. तसेच शिवांची आराधना म्हणून विधवा स्त्रियासुद्धा हरतालिका व्रत जे आहेत तर ते करू शकतात. आता या व्रताचे काही नियम आहेत जे आपल्याला पाळायचे आहेत. तर हरतालिका व्रत केलेल्या प्रत्येक स्त्रीने या दिवशी अन्न पाणी न घेता हे व्रत करावे असे सांगितले जाते, परंतु हे प्रत्येकाला शक्य नाही. निर्जला व्रत करणे हे शक्य नसते. त्यामुळे तुम्ही काही उपवासाचे पदार्थ खाऊन हे जे व्रत आहे तर ते करू शकता. याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे की हरतालिकेचा उपवास जो आहे तर त्याला काय खावं, उपवास कशा पद्धतीने सोडावा, काय खाऊन सोडावा, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. तसेच व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून पूजा करून त्यानंतर पाणी पिऊन हे व्रत सोडावे. हरतालिकेच्या दिवशी प्रत्येक स्त्रीने जागरण करून भजन कीर्तन करावे. रात्रभर देवाचे श्रद्धेने नामस्मरण करावे. एखाद्या सवाष्ण स्त्रीला साज शृंगाराचे साहित्य, वस्त्र व फळे तर हे दान करावे. एकदा हे व्रत करायला सुरुवात केल्यावर मध्येच ते अर्धवट सोडू नये. तसेच या दिवशी कोणाची चेष्टामस्करी करू नये, कोणाचाही अपमान करू नये, कोणी दुखावले जाईल तर असे वागू नये. व्रत करणाऱ्या स्त्रीने या दिवशी 16 शृंगार करावा, नवीन वस्त्र परिधान करावेत असे सुद्धा सांगितले जाते. जर कोणी आजारपणामुळे हे व्रत करू शकत नसेल तर त्यांचे जे पती आहेत तर ते हे व्रत करू शकतात. तसेच या व्रतामध्ये 8 प्रहरांची पूजा करणे हे सुद्धा शुभ मानले जाते. आता या दिवशी आपण काही चुका ज्या आहेत तर त्या करायच्या नाहीत. तर या चुका कोणत्या आहेत तर या दिवशी काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते परिधान करू नयेत. तसेच हरतालिकेच्या दिवशी दिवसा झोपू नये. आपण जर हरतालिका तृतीयेचा उपवास करतो तर या दिवशी दिवसा झोपण्यासाठी सुद्धा मनाई आहे. तसेच जर तुमचे काही कारण असेल, तब्येत चांगली नसेल तर तुम्ही झोपू शकता, परंतु आपण जेव्हा एखादा उपवास करतो, व्रत करतो तेव्हा दिवसा झोपणे टाळायचे आहे. तसेच रात्रीसुद्धा जागरण केले जाते. रात्रभर भगवान शिव व माता पार्वतीची पूजा भजन केले जाते. तसेच महिला ज्या आहेत तर त्या झिम्मा, फुगडी असे विविध खेळ खेळत असतात. या दिवशी उपवास करणारी स्त्री जर झोपली तर तिला पुढच्या जन्मात अजगराचे रूप प्राप्त होते असे मानले जाते आणि म्हणून या दिवशी दिवसा झोपू नये.
तसेच या दिवशी अन्न पाणी घेण्यासाठी सुद्धा मनाई आहे. हे व्रत अत्यंत कठीण मानले जाते, परंतु आपल्याला काय करायचं आहे तर काही उपवासाचे पदार्थ किंवा तुम्ही फक्त फळे घेऊ शकता किंवा तुम्ही फक्त दूध घेऊ शकता, तर अशा पद्धतीने उपवास करू शकता. कारण आपल्या शरीराला जसा झेपेल तसा आपल्याला उपवास करायचा आहे. ज्यांना शक्य आहे तर त्या निर्जला उपवास म्हणजे काहीही न खाता पिता उपवास करू शकतात, परंतु तब्येतीची काळजी घेऊन उपवास करायचा आहे. तसेच रागावरती नियंत्रण ठेवायचं आहे. या दिवशी प्रत्येक स्त्रीने आपल्या रागावरती नियंत्रण ठेवावे, संयमाने वागावे. कारण जर आपण या दिवशी कटकट करत असू, रागवत असू तर आपल्याला या व्रताचं फळ जे आहे तर ते मिळणार नाही. तसेच मध्येच हा उपवास सोडायचा नाही. एखादी स्त्री किंवा कुमारिका जेव्हा hartalika व्रताची सुरुवात करते तेव्हा त्यानंतर तो उपवास कधीही सोडता येत नाही. जर मासिक धर्म असेल, सुतक असेल तर तुम्हाला उपवास करायचा आहे. पूजा फक्त करायची नाही, परंतु उपवास सोडायचा नाही. सौभाग्यवती स्त्रिया पतीसाठी हे व्रत करतात, यामुळे या दिवशी आपल्या पतीशी खोटे बोलणे, पतीवरती चिडणे, रागावणे या गोष्टीसुद्धा टाळायच्या आहेत. तसेच आपल्याला या दिवशी चामड्याच्या वस्तू वापरायच्या नाहीत. केस कापणे, नखे कापणे हे सुद्धा आपल्याला या दिवशी वर्ज्य करायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण हे व्रत करतो, पूजा करतो, परंतु हरतालिकेची कहाणी जी आहे तर ती आपल्याला वाचायची आहे. वाचणे शक्य नसेल तर तुम्ही ती मोबाईलवरती ऐकू शकता, परंतु hartalika व्रताची कहाणी वाचल्याशिवाय किंवा ऐकल्याशिवाय हे व्रत पूर्ण होत नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर हरतालिकेची कहाणी जी आहे तर ती वाचायचीच आहे किंवा ऐकायची आहे. त्याचप्रमाणे या पूजेमध्ये आपल्याला माता पार्वती आणि भगवान शंकर तर यांचा फोटो जो आहे तर तो सुद्धा ठेवायचा आहे. भगवान शिवांची पूजा केल्याशिवाय सुद्धा हे व्रत जे आहे तर ते पूर्ण होत नाही. जर हरतालिकेची मूर्ती नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर आपल्याला वाळूची, मातीची किंवा तांदळाची, साखरेची, कोणत्याही धान्याची किंवा रांगोळीच्या साहाय्याने, फुलांच्या पाकळ्याच्या साहाय्याने तुम्हाला शिवपिंड तयार करायची आहे. आणि त्यासोबतच hartalika म्हणून वाळूचं किंवा आपल्याला तांदळाच्या 2 राशी घालायच्या आहेत आणि यांची आपल्याला hartalika म्हणून पूजा करायची आहे. कारण कोणतीही पूजा करताना श्रद्धा महत्त्वाची असते आणि जर आपल्याकडे एखादी वस्तू नसेल तर त्याऐवजी आपण तांदूळ जरी ठेवले आणि ती वस्तू म्हणून त्याची पूजा केली तरीसुद्धा चालते. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे काय करायचं आहे तर शिवलिंगसुद्धा आपल्याला तयार करायचं आहे वाळूचं आणि वाळूच्याच आपल्याला 2 राशी घालायच्या आहेत आणि त्यांची पूजा करायची आहे.